नमस्कार माझे नाव समर संतोष कुराडे ही यत्ता सातवी सद्गुरू कोचिंग क्लासेस मी आज तुम्हाला प्राईम नंबर व त्याची व्याख्या सांगणार आहे अ नंबर विच इज डिव्हिजिबल बाय वन अँड इट सेल ओनली इज कॉल्ड प्राईम नंबर सो लेट्स बी विथ वन टू हंड्रेड प्राईम नंबर वन टू टेन प्राईम नंबर टू थ्री सेवन टू थ्री फाय सेवन 11 टू 20 प्राइम नंबर्स 11 13 17 19 21 टू 30 प्राइम नंबर्स 23 29 31 टू 40 प्राइम नंबर्स 31 37 41 टू 50 प्राइम नंबर्स 41 43 47 51 टू 60 प्राइम नंबर्स 53 59 61 टू 70 प्राइम नंबर्स 61 67 71 टू 80 प्राइम नंबर्स 71 73 79 81 टू 90 प्राइम नंबर्स